पहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला. या अतिरेकी हल्ल्यामध्ये पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाचा खून हा पाकिस्तानी प्रशिक्षित अतिरेक्यांनी केला. त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये संतापाची लाट उसळली होती. ही संतापाची लाट एवढी तीव्र होती की केंद्र सरकार पाकिस्तानवर कशा प्रकारची कारवाई करतं हा प्रश्न जवळपास प्रत्येक देशवासी विचारत होता. अखेर केंद्र शासनाने आज पाकिस्तानमध्ये शिरून जबरदस्त कारवाई केली. या कारवाईमध्ये अतिरेक्यांचे नऊ तळ हे पूर्णपणे बेचिराख करण्यामध्ये लष्कराला यश आलं आहे. राफेल, सुखोई थर्टी या अत्याधुनिक विमानांचा वापर या कारवाईसाठी करण्यात आला होता. तीनही सैन्य दलांनी संयुक्त प्रकारे ही कारवाई केली होती. या कारवाईमध्ये स्काल्प आणि ब्राह्मोस हे मिसाईल्स वापरण्यात आले होते. लष्कर ए तोयबाचं मुख्यालय या कारवाईमध्ये उद्ध्वस्त करण्यात आलं आहे. मौलाना मसूद अझहरचा भाऊ रऊफ असगर हा या हल्ल्यामध्ये जखमी झाला असून मसूद अझहर याच्या कुटुंबातले चौदा जणांचा खात्मा या संपूर्ण हल्ल्यामध्ये झाला आहे. वकार आणि हसन हे दोन दहशतवादी देखील यामध्ये मृत्युमुखी पडले आहेत. तर अब्दुल मलीद आणि मुदस्सर हे दोन कमांडर या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले असल्याचं माध्यमांच्या वतीने सांगण्यात आलं आहे. आज संपूर्ण देश ज्यावेळेस झोपेत होता त्यावेळेस मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी या हल्ल्याला सुरुवात झाली. बरोबर पंचवीस मिनिटांचं हे मिशन होतं. यापूर्वी केवळ पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आपलं सैन्य घुसलं होतं. मात्र आता पाकिस्तानच्या आतमध्ये म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करून जवळपास दीडशे किलोमीटरवर हे हल्ले करण्यात आले. केवळ पंचवीस मिनिटांच्या कालावधीमध्ये ह्या हल्ला पूर्ण करण्यात आला आणि त्यामध्ये तब्बल नऊ दहशतवादी तळ पूर्णपणे बेचिराख करण्यात आले. ज्या ठिकाणी फिदाईन अतिरेकी तयार केले जात होते त्या अब्बास कॅम्पचा खात्मा या संपूर्ण हल्ल्यामध्ये करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अतिरेक्यांना प्रशिक्षण देणाऱ्या सर्जल कॅम्पचा खात्मा देखील या संपूर्ण कारवाईमध्ये करण्यात आला. सियालकोट येथील मेहबूबा कॅम्प, जिथे हिजबुल मुजाहिदीनचा हा कॅम्प होता, तो या हल्ल्यामध्ये पूर्णपणे बेचिराख करण्यात आला असून मुरिदको कॅम्प, जिथे अजमल कसाब आणि डेव्हिड हेडली यांना प्रशिक्षित केलं गेलं होतं, तो कॅम्प देखील आज सैन्याने उद्ध्वस्त केला आहे. तर मरखस मुकान अल्ला मरखस सुभान अल्ला हा जैश ए मोहम्मदचा मुख्यालय असलेला कॅम्प देखील भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केला आहे. त्याचप्रमाणे बहावलपूर आणि काटेली या ठिकाणचा कॅम्प देखील सैन्याने या संपूर्ण कारवाईमध्ये उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईनंतर भारतीयांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आनंदाची लहर पसरली. अनेक ठिकाणी फटाके फोडून या कारवाईचं स्वागत करण्यात आलं. डोंबिवलीमधील तीन जण या संपूर्ण हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले होते. आज डोंबिवलीमध्ये देखील या कारवाईचं स्वागत करण्यात आलं.
भारतीय सेनेने आत्ता जो स्ट्राईक केला, नऊ मिसाईल सोडले दहशतवाद्यांच्या ह्याच्यावर, तर ते ऐकून खूप बरं वाटलं की त्यांनी बदला घेतला या त्यांच्या ह्याचा. आणि आत आत पहलगाममध्ये ज्यांनी अतुल आणि त्याच्याबरोबर अजून ज्या सव्वीस जणांनी बलिदान दिलं आहे, त्यांच्या आत्म्याला पण शांती लाभली असेल आता. आणि भारत सरकारने जे काही केल बदला घेतला आहे त्यावर त्यांचा आभारच त्यांचे आभारच आहेत.
अच्छा है सर जी, और हमेशा के लिए उनका खात्मा करना चाहिए. जो बार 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 अ, देश के नागरिक, कोई अपना देश का नुकसान होता है, अच्छा नागरिक जाता है, वो ज- जिस घर में का आदमी जाता है उनको मालूम पड़ता है वो फैमिली को क्या होता है. इसके लिए सब पब्लिक, अ, सब अ, ये लोग अ, उनके पीछे है, सरकार के पीछे. हमेशा के लिए उनका बंदोबस्त करना चाहिए.
आपने डोंबिवली के तीन नागरिक इसमें हमले में मारे गए.
हाँ. हाँ, अच्छा, उनके घर पे आज क्या बीती होंगी, एकदम बेकार काम है वो. इसके लिए उनका हमेशा के लिए उनका नायनाट करो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री शरद पवार, माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, मनसेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. ईट का जवाब पत्थर से दिला गेला असं या शब्दामध्ये श्री एकनाथ शिंदे यांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष श्री शरद पवार यांनी अतिशय संयतपणे या कारवाईचे स्वागत केलं आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांनी देखील या कारवाईचं स्वागत केलं.
एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे नऊ अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत आणि यावेळी ते ध्वस्त करतानाचं संपूर्ण शूटिंग अवेलेबल असल्यामुळे कोणाला पुरावा मागण्याकरता स्कोप देखील राहिलेला नाही. आणि मला असं वाटतं की सर्व भारतीयांकरता अभिमानाचा असा हा दिवस आहे की आमच्यावर झालेला हल्ला हा भारत सहन करणार नाही, तर भारत त्याचा योग्य पद्धतीनं बदला घेईल, तो आपण आज घेतलेला आहे.
खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या, आपल्या आया बहिणींच्या समोर, लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याचं काम, त्यांच्या कर्त्या पुरुषांचं, पतींचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांनी त्यांना त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री, आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
एकाहत्तर साली ज्या वेळेला अशी स्थिती झाली तेव्हाही केलं होते, त्याही वेळेला ह्या गोष्टी घडलेल्या होत्या. आणि हा एवढा सगळा दहशतवाद्यांचा हल्ला झाल्याच्या नंतर कुठलाही देश वग्याची भूमिका घेऊ शकत नाही आणि त्यामुळं आपल्या आर्म फोर्सेसनी आणि प्रधानमंत्र्यांनी जी काही निर्णय घेतले ते योग्यच होते.
आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील या संपूर्ण कारवाईचे पडसाद उमटले असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भूतकाळ बघता हे होणारच होतं असं म्हटलं आहे आणि एक प्रकारे भारतीय कारवाईचं या त्यांनी देखील समर्थन केलं आहे. या कारवाईसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेले दहा ते बारा दिवस सातत्याने तीनही सैन्य दलांशी चर्चा करत होते. संपूर्ण देशभरामध्ये कुछ तो बडा होने वाला है अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत होत्या. ऑपरेशन सिंदूर हे या संपूर्ण ऑपरेशनला नाव देण्यात आलं होतं. या पहलगामच्या हल्ल्यामध्ये ज्यावेळेस इथे मोठा नरसंहार घडला त्यावेळेस घरामधल्या पुरुषांनाच टार्गेट करण्यात आलं होतं आणि एक प्रकारे महिलांना विधवा करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यामुळेच महिलांचा राग व्यक्त व्हावा या दृष्टिकोनातून ऑपरेशन सिंदूर असं नाव या कारवाईला देण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील देशाच्या प्रत्येक भागातनं अभिनंदन होत आहे.